यांचा सुद्धा प्रचार प्रसार आणि या माध्यमातून लोकांनी उपचार घेतले पाहिजे. आणि विशेष करून आपले देशामधलं आयुर्वेद आणि योगा हा जगभरामध्ये कसा जाईल हा त्यांचा दृष्टिकोन होता आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी पण झालेले. त्यानंतर आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जे विचारलं की आरोग्याचं बजेट यावर जवळपास जवळपास 99 लाख कोटी रुपयांचं बजेट यावेळेस आरोग्यासाठी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मोदीजींचे स्पष्ट निर्देश म्हणा किंवा मार्गदर्शन आम्हाला असतं की या देशातल्या सर्वसामान्य लोकांना चांगल्या प्रकारच्या आरोग्य सेवा अगदी मोफत असतील, स्वस्तामध्ये असतील, त्या सर्वांना मिळाल्या पाहिजेत. आणि या देशातला कुठलाही गरीब नागरिक कुठल्याही आजारानं तो पीडित असेल तर उपचाराअभावी त्याला त्याची जीवनयात्रा वेळेच्या अगोदर संपवावी लागली किंवा उपचाराअभावी तो त्या ठिकाणी आपलं जीवनकाल पूर्ण करू शकला नाही, असं होता कामा नये. आणि म्हणून आरोग्य सेवेकडे, आरोग्य सुविधांकडे आणि तुम्ही आरोग्य टुरिझमचा जो मुद्दा तुम्ही मुद्दा काढला, त्याच्याकडे सुद्धा मोदी साहेबांचं फार जाणीवपूर्वक लक्ष आहे.
कारण या बजेटमध्ये मोठा उल्लेख पण
आणि आमचे आरोग्य विभागामध्ये आमचे जे कॅबिनेट मंत्री आहेत, जे आमचे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब असतील, त्यांचे आम्ही दोन राज्यमंत्री आहोत. अनुप्रिया मॅडम आहे राज्यमंत्री एक आणि एक मी आहे, आम्ही दोघं. आणि आयुषमध्ये माझ्याकडे स्वतंत्र प्रभार आहे, त्या आयुषच्या माध्यमातून हे सगळं टुरिझम असेल, आरोग्य सेवा असतील, या जनसामान्यापर्यंत चांगल्या पोहोचवण्याचं काम निश्चितपणानं आमच्या मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही करत.